शेवगाव तालुक्यातील अंतरवलीच्या दोन भामट्या बिगबुल्सला हरियाणा दिल्ली येथून पाठलाग करून नलगे बंधूंना संभाजीनगर महाराष्ट्र येथून घेतले ताब्यात. अंतरवलीच्या भामटा बिगबुल रामेश्वर बबन नलगे आणि त्याचा भामटा भाऊ परमेश्वर बबन नलगे या दोन सख्ख्या भामट्या बिगबुल्सला केली अटक. अविनाश देशमुख, शेवगाव. याबाबत सविस्तर वृत्त असे की आपल्या फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांना एका खासगी बँकेचे वैयक्तिक कर्ज काढून देऊन ती रक्कम परस्पर आपल्या bogus shares trading company Nikhil group of investment N G या कंपनीमार्फत शेवगाव तालुक्यातील अंतरवलीच्या दोन भामट्या बिगबुल रामेश्वर बबन नलगे आणि परमेश्वर बबन नलगे या दोन सख्ख्या भामट्या भावांनी अंतरवली, घोटण, खामपिंपरी आणि परिसरातील शेकडो लोकांना लाखो रुपयांना गंडा घालून पंजाब येथील हरियाणा भागात वास्तव्यास असल्याची खात्रीलायक माहिती शेवगाव पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर नवनियुक्त पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अशोक काटे आणि त्यांच्या इतर शेवगाव पोलीस स्टेशनच्या सहकाऱ्यांनी यशस्वी पाठलाग करून हरियाणा ते संभाजीनगर असा पाठलाग करून मुसक्या आवळल्या. अजून सुमारे दोन डझन फरार भामटे बिगबुल्स सालवाडगाव, सोनेसांगवी, लाडजळगाव, चापडगाव, नजीक बाभळगाव, बोधेगाव, घोटण, आखेगाव, वरूर, रावताळे, कुरुडगाव, खामगाव, चेडे चांदगाव, ढोरजळगाव व इतर चार पाच गावातील भामटे यांनी हजारो लोकांना कोट्यवधींचा चुना लावला आहे. त्यांच्या मुसक्या आवळणार का अहिल्यानगरचे पोलीस, असा प्रश्न फसवणूक झालेले गुंतवणूकदार विचारात आहेत. अविनाश देशमुख, शेवगाव.